नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील नवी मालिका वीण दोघातली ही तुटेना सध्या सोशल मीडियावर जबरदस्त गाजते. मालिकेच्या नुकत्याच रिलीज झालेल्या प्रोमोला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अवघ्या काही तासात या प्रोमोने एक मिलियनहून अधिक व्ह्यूज पार केले आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलत, दहा लाखाहून अधिक लोकांनी हा प्रोमो पाहिला आणि त्यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. या यशानंतर मालिकेची मुख्य अभिनेत्री तेजश्री प्रधान एकदम खुश आहे. तिने आपल्या इंस्टाग्रामवर एक छोटंसं पण गोड सेलिब्रेशन शेअर केलं आहे, जिथे तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हास्य तुम्ही मिस करू शकणार नाही. या प्रोमोमध्ये तेजश्रीचा एक वेगळा अंदाज पाहायला मिळतोय आणि त्यामुळेच प्रेक्षक अजूनच उत्सुक आहेत. जर तुम्ही अजूनही प्रोमो पाहिला नसेल तर आजच झी मराठीच्या अधिकृत पेजवर जाऊन जरूर बघा आणि तेजश्रीचं सेलिब्रेशन मिस करायचं नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी तो खास झलक दाखवणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट्समध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.